अच्छा. आता दातातून किंवा तोंडाचा जो वास येणे ही खूप कॉमन गोष्ट आहे.
ओके.
खूप म्हणजे जवळजवळ मोस्टली सगळ्यांनाच असते. आपण किती जरी स्वच्छता ठेवली तोंडाची किंवा बाकी किती पण आपण माउथवॉश यूज केले किंवा काहीतरी, पण प्रत्येकाला येतं ते आणि ते नॅचरल गोष्ट आहे ती.
हं, हं, हं. हां. येस.
तर ते कसं राहतं की तुमचे अन्नकण जे दातावरच्या सरफेसवरती बसलेले आहेत किंवा दातांच्या मध्ये जे फूड लॉजमेंट झालेली आहे ते काही दिवसानंतर त्याचं कुजायला सुरुवात होते आणि त्याचा वास येतो तोंडाचा.
हं, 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 हं. ओके.
हे एक कारण राहतं त्याच्यामध्ये. दुसरं कारण म्हणजे ड्राय माउथ, सगळ्यात मेन कारण आहे ते.
ओके.
आणि आत्ता कोविडनंतर तर म्हणजे जिथे आधी आपल्याला 50% पेशंट दिसायचे, इथं आता 60 ते 70 पेशंट आपल्याला मोस्टली ड्राय माउथमुळे वास येतोय किंवा ड्राय माउथमुळे कीड लागती आहे दाताला, हे खूप रिझन समोर यायला लागलेले आहेत.
हं, हं,
कारण बऱ्याच आणि मोस्टली या केसेस जे कॉर्पोरेटमध्ये आहेत किंवा ज्यांचं डेस्क, तर बऱ्यापैकी मी जसं म्हटलं तसं की ज्यांचं डेस्क वर्क असतं, म्हणजे 5-6 तास ज्यांना कंटिन्यू बसावं लागतं, कोणाशी बोलणं नाही होत, काही नाही, कंटिन्यू लॅपटॉप किंवा दुसरे कुठले त्यांचे कामं असते त्याच्या, तर अशा वेळेस काय होतं की आपल्या तोंडातल्या ज्या ग्रंथी असतात लाळेच्या, तर लाळेचं सिक्रिशन जे असतं हे कमी होतं.
हं. ओके.
जेवढे आपली जीभ हलेल, आपण बोलतो जेवढं, प्रत्येकाने ऑब्झर्व केलं असेल की जेवढं आपण बोलतो तेवढं आपल्या तोंडात थुंकी जास्त जमा होते.
हं, हं,
तर ज्यांचं कंटिन्यू असं एकटेपणाने बसलेले असतात किंवा असं नाही की काम करतानाच ज्यांना जास्त बोलायची सवय नाही आहे, अशा लोकांच्या पण तोंडामध्ये वास येतो.
हं,
कारण लाळ जी आहे ही आपल्या तोंडातले बॅक्टेरिया किंवा जे काही फूड पार्टिकल्स असतात हे वॉश आऊट करतात, जे आपल्या पोटात जातात किंवा काय.
हं, हं. ओके.
पण त्याच्यामुळे काय होतं की जे डिपॉझिशन आहे ते होत नाही पार्टिकल्सचं आणि वास येणं थांबतं.
हं, हं. ओके.
पण हे लोकांमध्ये काय होतं, बराच वेळ पाणी पिण्यात नाही आहेत किंवा बोलण्यात नाही आहेत, काही खाण्यात नाही आहेत, मग ते कंटिन्यू एका जागेवर सगळं डिपॉझिशन होऊन ते तोंडाचा वास यायला लागतो त्या ठिकाणी.
हं, हं, हं. ओके. म्हणजे न बोलणं हे वास येण्याचं कारणीभूत आहे.
हां, न बोलणं किंवा आता हे एकच रिझन नाही की काही काहींमध्ये जेनेटिक पण असतं की काही काहींमध्ये लाळ बऱ्या प्रमाणात सिक्रीट होते, काही लोकांमध्ये लाळेचं प्रमाणच कमी असतं किंवा त्यांचे जे ब्लॉक्स होतात, त्यांचे जे ग्रंथी असतात त्यांचे ओपनिंग ब्लॉक होतात, तर त्याच्यामुळे सुद्धा ड्राय माउथचं प्रॉब्लेम येतो त्या ठिकाणी आणि तोंडाचा वास येऊ शकतो.
हं. हां. हं, हं. हां, हां. अशा वेळी माउथ क्लीनर्स, माउथ वॉशर जे असतात ते किती काम करतात? किती इफेक्टिव्ह आहेत?
माउथवॉश आता कसं आहे, त्याच्यात 2 टाईप झाले. माउथवॉश किंवा जे आपण माउथ कॉस्मॅटिक्समध्ये वगैरे काही काही येतात, ॲड्स बऱ्याच येतात आता.
हं.
तर मी असं सजेस्ट करेन की कंटिन्यू माउथवॉश यूज नका करू.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे परफ्यूम येतात, जे आपण तोंडामध्ये स्प्रे करतो की वास येऊ नये, हे फक्त एक कॉस्मेटिक बेसिसवर झालं की जसं आपण कपड्यांवरती परफ्यूम मारतो, पण जो काही कपड्यांमध्ये आपले मळ असतो किंवा काय तो जागेवरच असतो, वास येऊ नये म्हणून.
हां, हां. हो, हो. हां. हं. हां.
सेम तोंडाचं पण तसंच आहे की बॅक्टेरिया तर तोंडामध्ये आहेत, ते तुम्ही तसंच तिथे डिपॉझिट झालेले आहेत, फक्त तुम्ही परफ्यूम मारल्याने समोरच्याला वास नाही येणार, पण बॅक्टेरियल ग्रोथ तुमच्या तोंडात तर चालूच असणार आहे.
हां. ओके. हां. ओके.
फक्त एवढंच की जर तुम्हाला मेडिकलमध्ये कुणी प्रिस्क्राईब केलं असेल की तुम्ही हे यूज करा माउथवॉश किंवा हे स्प्रे यूज करा, तर तुम्ही ते यूज करू शकता.
हं. ओके.
पण असं कॉस्मॅटिक बेसिसवर म्हणजे मला तरी योग्य नाही वाटत यूज करणं.
Okay, okay. म्हणजे त्याने फक्त वास लपतो, जात नाही.
जात नाही.
हं.
आणि माउथवॉशचं असं आहे की जे अल्कोहोल कंटेंट ज्याच्यामध्ये असतं माउथवॉशमध्ये ते पण जास्त नाही यूज केले पाहिजेत.
हं. ओके.
जर तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं तुमच्या तोंडात एखादी काही कंडिशन असेल की ज्यावेळेस तुम्हाला माउथवॉश यूज करणं गरजेचं आहे, त्यावेळेस तुम्ही माउथवॉश यूज करू शकता.
हं. हं, हं.
पण रोज तुम्ही डेली बेसिसवर जर माउथवॉश यूज केलं तर तुमच्या दातांवरती एक लालसर रंगाचे स्टेन्स जमा होऊ शकतात.
हं. हां. ओके.
त्यामुळे रोज यूज नाही करायचं. आणि अल्कोहोल बेस तर नाहीच करायचे रोज.
ओके. हं, हं, हं.
जे नॅचरल वगैरे आहे ते तुम्ही कधी करू शकता वन्स इन अ वाईल, पण ते सुद्धा रोज नाही.
हां. ओके.
त्याला अल्टरनेटिव्ह ऑप्शन म्हणजे तुम्ही घरगुती उपाय करा की जसं की तुम्ही कोमट पाणी घ्या, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, हे करून तुम्ही रोज सकाळी संध्याकाळ गार्गल्स करू शकता.
हां. हं, हं, हं. ओके.
त्याने पण चांगली आपली तोंडाची हेल्थ जी आहे ही चांगली राहते आणि हिरड्यांचे जे प्रॉब्लेम असतात ते ह्याच्यामुळे बऱ्यापैकी कमी होतात.
हं. हं, हं.
म्हणजे मी स्वतः एक्सपिरियन्स केला आहे. मी माझ्या पेशंटला, प्रत्येक पेशंटला जे माझ्या OPDमध्ये येतं, जे ट्रीटमेंट करतात, जिथे माउथवॉश गरज आहे तिथे माउथवॉश सांगते, पण बाकी सगळ्या पेशंटला मी हे कंटिन्यू बेसिसवर करायलाच लावते.
हं. हं. ओके.
आणि पेशंटचे मला फीडबॅक पण आलेले की ह्याच्यामुळे आमचे बरेच हिरड्यांचे प्रॉब्लेम कमी झालेले आहेत किंवा जे हिरड्यांमधून रक्त येणं आहे ते कमी झालेलं आहे, तोंडाचा वास कमी झालेला आहे.
हां. हं, हं. हं. हं.
मग त्या एक्सपिरियन्स वरून तरी मला असं वाटतं की हे बेस्ट आहे आणि ह्याचा काही हार्म पण नाही आहे आपल्या तोंडाला काही, कारण सगळ्या गोष्टी घरातल्याच आहेत, काही विकत आणायची गोष्ट नाही, इकॉनॉमिकल पण आहे, प्लस नॅचरल गोष्टी पण आहेत.
ओके. हं. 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 हां.
त्यामुळे हे डेली बेसिसवरती यूज करायला काहीच हरकत नाही.
ओके. म्हणजे मेडिकल उपचारांपेक्षा घरगुती उपाय या बाबतीत जरा तुम्ही प्रेफर करता का?
घरगुती उपाय म्हणजे सगळ्याच ट्रीटमेंटच्या बाबतीत नाही, पण जे आपण जे प्रिव्हेन्शन म्हणतो ना, प्रिव्हेन्शन ट्रीटमेंट जे असतात, असं नाही की दात किडल्यानंतर बरेच जण तिथे कापूर ठेवतात किंवा अजून वेगळं वेगळं काहीतरी आयुर्वेदिक जडीबुटी वगैरे ठेवतात, त्याला मी जास्त हे नाही करत.
पर्टिक्युलर. हां. हं. हं, हं.
त्याचे असतील पण इफेक्ट, पण मला तरी मी अजून पर्सनली यूज पण नाही केलं आणि मी कुणाला सांगितलेल्या पण नाहीत ह्या गोष्टी.
ओके. हां. ओके.
पण जे प्रिव्हेन्शनमध्ये येतात की आपण म्हणजे प्रिव्हेन्शनमध्ये आता ब्रशिंग पण येतं, जसं की ब्रशिंग, परत गार्गल्स करणं, ह्या गोष्टी मी प्रेफर करते.
हां, हां. हं. ओके.